नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून मारुती रामचंद्र चिटमोगरे, सचिव, सिद्धलिंग शिवाचार्य सेवाभावी संस्था देगलूर यांनी स्वखर्चातून 500 झाडाचे वाटप त्यांनी तडखेलवासियांना केले व त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड लावण्यासाठी दिलं. आणि संस्थेचे अध्यक्ष शांताबाई पुंजलवार आणि ह्या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये सूर्यकांत सुवर्णकार, स्वच्छता जागर ग्रुप देगलूर, सुनील पाटील, कैलास येसगे, बाबाराव कदम पत्रकार, संजय ठिगळे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थ्याच्या हातात एक झाड पाहू शकता, जे की जे सचिव आहेत मारुती रामचंद्र चिटमोगरे यांनी त्यांच्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त एक चांगला उपक्रम म्हणून त्यांनी 500 झाडाचे वाटप या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना केले आणि सर्व विद्यार्थ्यांनी हे 500 झाडं लावून जगवण्याचा ह्या ठिकाणी संकल्प करण्यात आला. एक चांगला उपक्रम म्हणून तडखेलवासियांनी या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद दिला.